ठाणे महापालिकेसह राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतील मतदार याद्या निर्दोष करण्यासाठी आणखी 10 दिवस वाढवून देण्यात आले आहेत. परिणामी महापालिकेची आचारसंहिता उशिरा लागण्याची शक्यता आहे. राज्यातील मतदार यादीचा घोळ चव्हाट्यावर आला असून ठाण्यात सुमारे 85,000 दुबार मतदार आढळून आलेले आहेत. या मतदार यादीचा कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगाने जाहीर केला होता. त्यानुसार 10 डिसेंबर रोजी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्यात येणार होती. परंतु अंतिम मतदार यादी प्रसिद्ध करण्याचा कालावधी 10 दिवसांनी वाढवून 20 डिसेंबर असा करण्यात आला आहे. मतदान केंद्रावरती मतदार यादी प्रसिद्ध करण्याची तारीख 22 डिसेंबरऐवजी 27 डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आल्याचं राज्य निवडणूक आयोगाचे सचिव सुरेश काकाणी यांनी दिले आहे. त्यामुळे आचारसंहिता जाहीर करण्याची तारीख देखील पुढे जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ठाण्याचे जनसेवक आमदार संजय केळकर यांच्या कार्यावरती आधारित कार्यरत जनसेवक या पुस्तकाचे प्रथम आवृत्तीचे प्रकाशन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते नागपूरला करण्यात आलं आहे. याप्रसंगी आमदार केळकर यांच्यासह त्यांच्या पत्नी सौ कमल केळकर, कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, ठाणे महानगरपालिकेचे परिवहन सदस्य विकास पाटील, माजी ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार, मनोहर डुंबरे उपस्थित होते. या पुस्तकाची संकल्पना महेश विनेरकर यांची आहे.